माझ्या बावीस
सो गाईज, हा आमचा फर्स्ट मूवी आहे, है ना? आपला फर्स्ट मूवी आहे ना? फर्स्ट मूवी आहे लग्न झाल्याच्या नंतर. आज आठ नऊ महिने झाले लग्न होऊन, पण टाईमच मिळाला नाही आम्हाला. एवढा वर्क शेड्यूल एवढा बिझी होता की काही सांगूच शकत नाही तुम्हाला.
दहा महिने झाले.
खूप busy schedule.
गाडी घेतली.
हो, करा आरती.
मी आंघोळ नाही केली अजून.
नाही का?
दवाखान्यात ना आली आहे. काकांना ॲडमिट केलेलं आहे ना काल.
कधी? हो का?
हं.
कुठल्या दवाखान्यात आहे?
आपल्या Chavan doctor.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सगळ्यात पहिल्यांदा दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप आनंदात साजरी करा. आम्ही पण आमची दिवाळी खूप आनंदात साजरी करतो. धनलक्ष्मी तुमच्या दारात भरपूर येवो, घरात येवो, आमच्या पण घरात येवो, आपल्या सगळ्यांच्या घरात येवो. सो आज आहे लक्ष्मीपूजन आणि या लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर आमच्या काकीला घ्यायची होती गाडी. सो ती गाडीची आज आहे डिलिव्हरी. सो ती गाडी घेण्यासाठी आता आम्ही चाललो आहे इथून. अजून अर्धा पाऊण तासावरती आहे ती काकी आमची, अर्ध्या पाऊण तासावर राहते. सो तिने बोलवलेली. सो आम्ही चाललो आहे आता. त्याच्यानंतर मॅडम पण इकडे रेडी झालेत आणि मी पण इकडे. माझी जीभ जड झाली थोडीशी, सॉरी सॉरी. हां नाही नाही जड झाली ती, थंडीतून गारटले जरा. झाले तुमचं रेडी एकदम?
माझ
चपला विपला घेऊन चाललाय कुठं तुम्ही?
बिना चपलाची जायचं?
धुकं बघा असलं बाहेर बाहेर पडलं, एक नंबर कडक. सो गाईज आता आम्ही निघतोय. सो चलो let's go.
चला.
आता काय four wheeler four wheeler Sagar भाऊनी घेऊन गेलेत ना.
धरा.
फराळ वगैरे घेतला सगळ्यांचा, तेजसच्या मम्मीचा, पप्पी त्याचा, काकीचा. काय राहिलं? हां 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 काय तर राहिलंच. चला अजून आमच्या मॅडमचा डाएट राहिलाच आहे. लवकर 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 फास्ट डिलिव्हरी आहे. काकीला फोन करा एकदा, आठ वाजले. सीट पुसू तुमच्यासाठी. वा,
तुमच्यासाठी, माझ्यासाठी नाही हो.
माझी पुसलेली. चला झालं का?
हम्म, चला.
चलो.
काकीने फोन करू काय?
हो काकीला फोन कर पण आम्ही आलो, पोचतोय अर्ध्या तासात. किती किलोमीटर आहे? आहेत कुठे?
आतमध्ये.
हां बांध नाही, ते आरशालाच बांध. एक बरोबर सा हे घ्या. मग लय मोठा आणला हार, छोटा आणायचा पण ठीक आहे चांगला.
लास्ट लास्ट.
पटापट पटापट मी काढतो फोटो. उभं राहा.
काढू का इथं?
तो घालायलाच दिले, ठेवायला नाही दिले. फ्री भेटलाय ना. सो गाईज फायनली आपली गाडीची डिलिव्हरी घाल झालेली आहे. ही गाडी आहे Activa one twenty five. So ही काका काकी यांनी घेतलेली आहे, पण काकी आमची आली नाही. आता घरी गेल्यावरती पूजा करू तेव्हा काकी भेटेलच. सो चलो let's go, जाऊया का? चला घ्या.
Let's go.
तू कुठे निघालीस?
गाडीवरती नो रिस्क, रिस्क नाही घ्यायची.
रिस्क नाही घ्यायची.
चष्मा काढ. चल तू घे, हा ही घे चल. आम्ही ती आपण तिघे तिकडे जाऊ.
बस.
तुम्ही याच्या गाडीवर नाही जाता?
हा, तुम्ही तिघे जण जा, मी जाते.
नाही तर आपण तिघे जाऊ, आपण तिघे जाऊ ये. अरे आपण तिघे जाऊ, तू मी ही, तू पप्पाला घेऊन जा. चल बॉक्स दे हातात त्याच्या, नको राहू दे, हातात घे.
जरा हेल्मेट पप्पा तुम्हाला.
चावी तुझ्याकडे दिली ना?
ठीक आहे माझ्याकडे.
हिच्याकडे आहे चावी.
चला चला चला.
चला.
आज एकदम खुश आहात तुम्ही.
हा मग घरी घरी या सगळे.
पार्टी. <laughs>
ए सावकाश चल या साईडने.
चला बसा.
बसू काय?
हम्म, हे पकडा. बसू मी?
बसले का?
हा, तू आहे ना जागा ठेवायला पाय?
हो हो, जवळच आहे ना?
हो.
ची आहे.
रिव्ह्यू.
आता ऑटोमॅटिक बंद पडली, चावी ऑन आहे सगळं. मग स्टार्ट व्हायला पाहिजे ना एक्सिलेटरवर. अशी बटननी तर होईलच ते, ऑटोमॅटिक एक्सिलेटरवर मारलं ना, ऑटोमॅटिक बंद पडली.
तो तेलाने नको ना करू.
असू दे.
जरा असं दिसूच आहे, लगेच जाईल सुका सुका तिचा.
पाण्याने,
हा, पाणी आहे ना.
हा पाण्याचं लाव ना.
तेलाचं नको ना. वरती
हम्म इथं का?
दुकान बंद आहे केड्यांचा, जाऊ दे साखर.
राहू दे, नंतर उघडत. दिवाळी आहे सगळ्यांची.
गाडी घेतली.
हो, करा आरती.
मी आंघोळ नाही केली अजून.
नाही.
दवाखान्यात ना आली आहे.
का?
काकांना ॲडमिट केलेलं आहे ना.
कधी?
काल.
हो का? कुठल्या दवाखान्यात आहे?
आपल्या चव्हाण डॉक्टर.
बोलले. सो गाईस, आता मी आलो आहे मामाच्या इथे. अशी सगळी वारी करत करत आज जायचं आहे. काकाच्या इथून आलो, आता मामाच्या इकडे चाललो आहे. मामाच्या इथे आलो, त्याच्यानंतर तिथून मग आता आम्ही जाणार आहे तेजसच्या इथे आणि तेजसकडून मग पिक्चरला जायचं आहे.
मामा.
मामा ना.
हा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही कुठे गेली?
गावी नाही गेला.
सकाळी सुट्टी नाही ना?
सुट्टी नाही आम्हाला.
सागर गेलाय.
हो.
सागर गेले खाली.
कुठे गेली परी?
अरे, मामाकडे गेले.
मामाकडे गेले.
या आता फराळ खायला. एवढा कोण खायचं?
अरे खा.
नाही जाणार एवढा.
नाही जाईल.
मला आपली एक चकली बस.
नाही, मी चकलीच खाते. सॉरी, मी
आता आपण पोचलोय तेजसच्या इथे. काका झाले, मामा झाले, आता तेजसच्या इकडे.
आता भाऊ राहिली. साडी घेतली का? येऊ का? आलं तरी पण. ते गेले का?
म्हणजे आता उठलात वाटतं.
हो, तू येणार म्हणून उशिरा उठली मुद्दाम.
कोणीच नाही जायचं.
हुशार असते.
हो चला, आम्ही निघतो. Bye bye. Bye bye. नको, आमचा पिक्चरचा टायमिंग जातोय.
ये ना जेवायला इकडे.
हां, जेवायला नको आता, आम्हाला जायचं आहे. लक्ष्मीपूजन आहे संध्याकाळी.
पूजेची तयारी करायची.
काय बांधून
Happy Diwali, happy Diwali guys, happy Diwali.
मग पार्टी कधी करूया?
बोल तू.
पार्टी कसली कसली पार्टी बाकी आहे ते पण घे.
चरवीला कधी येशील ते सांग.
तू बोल कधी पार.
कधीतरी गाडी बिडी घेऊन ये, आम्हाला पण दाखव जाऊन.
अरे हा हा तू तू सांगतोस तू सांगतोस कधी जायचं तू.
हा, माझ्याकडे नको येऊ, माझ्याकडे नको येऊ, माझ्याकडे येऊच नको. मी तुला मी तुला किती वेळा बोललोय, किती वेळा बोललोय मला सांग.
अरे हा हा काय करतो, संध्याकाळचा जातो. मी काय करू?
दिवसा जाऊ, चल कधी पण जाऊ आता.
हां कधी पण ना. आता ना आता संडेपासून मी फ्रीच आहे. का बाहेर गेले की आपली पार्टी बिर्टी मस्त करूया,
हा मग चल.
चालतंय.
टेन्शन नाही. कुठे गेले मॅडम आमचे? हां आहेत. सो गाईज आता आम्ही चाललो पिक्चर बघायला. फायनली आम्ही मॉलमध्ये पोहोचलो आहे, एल्प्रो मॉलला. सो आता चाललो आहे आम्ही कांतारा मूवी बघायचं आहे आता आम्हाला. तुम्हाला जर का भीती वाटली तर कांतारा मूवी बघताना भॉवाला पिक्चर आहे, भा असा वाला आहे.
मग तुम्ही गेलात. <laughs> अरे बावीस
सो गाईज हा आमचा फर्स्ट मूवी आहे, है ना? आपला फर्स्ट मूवी आहे ना? फर्स्ट मूवी आहे लग्न झाल्याच्यानंतर. आज आठ नऊ महिने झाले लग्न होऊन, पण टाईमच मिळाला नाही आम्हाला. एवढा वर्क शेड्यूल एवढा बिझी होता की काही सांगूच शकत नाही तुम्हाला.
दहा महिने हो ना.
खूप बिझी शेड्यूल. ए इथे नाही भेटलेलो आपण, वाकडच्या मॉलला भेटलेलो. हा चिंचवडचा मॉल आहे, एल्प्रो मॉल. आपलं पहिल्यांदा थिएटर कुठे आहे ते बघा, वरती लास्ट फ्लोअरला असणार आहे. नॉक्स. हे काय बनवलं इकडे? रायगड, रायगडच वाटतंय मला तर.
बाजारपेठ, नगारखाना, रायगडच.
रायगडच आहे ना? हां रायगड खाना सही आहे ब्रो. एक नंबर केलंय ना. छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याला स्क्रीन फोर शोधा पहिल्यांदा. हे बघा इथे, इथेच, इथूनच बघूया आपण. <laughs> मी तर दीड दोन वर्षानंतर मूवीला आलो असेल फर्स्ट टाइम.
चल.
होय सिरियसली, मी नाही घेत. आपलं नेटफ्लिक्स जिंदाबाद. सो गाईज फायनली आम्हाला आमची सीट सापडली आहे. आता पिक्चर कसं आहे माहीत नाही.
आणि आम्ही आज
आम्ही पिक्चर बघायला आलो आहे कांतारा टू. कांताराचा फर्स्ट पार्ट बघितला आहे का आधी? हां का, मी बघितलं पण मला काय स्टोरीच आठवत नाही.
आठवत नाहीये ना, ते जेव्हा बघू तेव्हा ते रिकॅप करतील ना.
हां
मैंने तो सुना है Akshay is never late.
आपने सही सुना। I always
हम सिर्फ मुसलमान औरत नहीं, हम हिंदुस्तान की मुसलमान औरत हैं, इसी मिट्टी पे पले बड़े हैं।
दिसतच नाही आपण काळे.
सो गाईज, कांतारा मूवी बघून झाला, एक नंबर मूवी होता. पण मला असं वाटायला लागलंय मी अजून असं रात्रीचा मूवी बघायला आलो, रात्र आहे असं फील होतंय.
कांताराच्या ह्याच्यात.
आता जेव्हा मॉलच्या बाहेर पडेल ना तेव्हा खरं कळेल. सो गाईज, मध्येच रस्त्यात आला पाऊस खतरनाक. हा बघा, आमच्या पुण्यात कधी पण पाऊस पडतोय. सो मॅडमना मोह झाला चहा प्यायचा, त्यांना चहा चहाचा मोह आवरे ना.
हम्म आणि आपण त्याच्या आधी वडापाव खाल्लाय, ते नाही दाखवत आहे.
पण पावसात चहा प्यायला भारी वाटत आहे ना. पुण्याची बघ ना ओरिजिनल चाय कशी आहे, साय बी एकदम सायवरती दिलेली आहे मारून.
खरंच आहे.